नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, अंगणवाडी पोषण आहारसाठी निधी वितरित करण्याबद्दलचा एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. नेमकी किती निधी हा वितरित केला जाणार आहे याबद्दलची सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय आहे सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देणेबाबत. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले एकात्मिक बाल विकास सेवा योजना या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत जी काही आपली पूरक पोषण आहार ही जी काही योजना आहे या कार्यक्रमा कार्यक्रमाकरिता निधी वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा जी आर हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता. एकात्मिक बाल विकास दोन हजार चोवीस ऑब्लिक प्रत क्रमांक अठ्ठावन्न ऑब्लिक का पाच असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता, दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला चला तर जराही वेळ न घालवता याबद्दलची सर्व सविस्तर अपडेट आपण पाहूयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना महिला व बालविकास विभागाअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार व टी एच आर घरपोच आहार वितरित करण्यात येतो. या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्सा पन्नास पन्नास टक्के प्रमाणात निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जी काही आपली केंद्र पुरस्कृत योजना आहे पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता आपले अंगणवाडीतील लाभार्थ्यांना गरम ताजा आहार हा दिला जातो. त्याचबरोबर टी एच आर म्हणजे की घरपोच आहार हा वितरित करण्यात येतो. या कार्यक्रमाकरिता जो काही केंद्र आणि राज्य हिस्सा आहे पन्नास पन्नास टक्के प्रमाणात निधी वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही आपण प्रस्तावना पाहिली आहे. आता ॲक्च्युअलमध्ये जो काही शासन निर्णय आहे तो आपण पाहूयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागांतर्गत एकात्मिक बालविकास सेवा या केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत पूरक पोषण आहार या कार्यक्रमाकरिता केंद्र व राज्य हिस्स्याची खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक पाच प्रमाणे एकूण दोनशे पंचावन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तीस हजार इतका निधी आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा नवी मुंबई यांना वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की एकूण जो काही निधी हा जो काही वितरित केला जाणार आहे या योजनेसाठी तो म्हणजे की दोनशे पंचावन्न कोटी अठ्ठ्याऐंशी लाख तीस हजार एवढा जो काही निधी आहे तो वितरित हा केला जाणार आहे.
चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला ही जी काही अपडेट आहे, बातमी आहे, जी आर आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.